निलेश, हे मात्र खरं आहे भावा. Oh my God, oh my God. Nilesh भावा, लोक बोलते हे सांगायचं नसतं. नवरे फारच मोठ्या मनाचे असतात बघ, काही पण असू द्या. बाई, शुभ्राताईला बहीण आहे वाटतं. हा सांगा की तुम्ही सांगा बिंदास्त. नाही सर्वांना सांगून राहिली. नाही सांगत सर्वांना, तुम्ही मला सांगा. पुरुष खूप चांगले असतात, ते कधीच कोणत्या स्त्रीचं मन दुखत नाही. ते म्हणतात ही पण चांगली, ती पण चांगली, ती पण चांगली आणि ही ही तर सर्वात चांगली. हा ना अजय दादा? हम्म. बाई, श्याम भैया जी, भाभी आप बहुत सुंदर हो जी. ओके जी. दुखविल तर कधीच नाही. काय हो? दुखविलं तर कधीच नाही. क्लिअर कटमध्ये सांगा यार मुकुंद दादा. भूषण दादा, बाई काय प्रकार, कसले कॉमेडी करताय तुम्ही. आ दादा बोल के दिल तोड दिया. बाई, अजय पागल झालायस का? मुकुंद दादाचे काय चाललंय आपलं? <laughs> आख मिचोली, आख मिचोली, आख मिचोली सुरू आहे मुकुंद दादाचं. चप चप चरखा चले, चप चप चरखा चले, चप चप चरखा चले. जन जन संजना सोनकांबळेजी, हाय सोनकांबळे ताई. प्रियंका सोनकांबळे होत्या एक, येतच नाही आता सध्या. घटना सांगू का मग? हा पटकन सांगा, सस्पेन्स वाढवू नका. मग सस्पेन्स वाढवलेलं नाही चालत. तुमच्याकडे आहे 2 मिनिटाचा वेळ आहे. 2 मिनिटात पटकन हे सांगा, कारण मग हा 5 मिनिटाचा हे जातो.
बाई, लय लय विषय वेगळा. ओ नीला दादा, काय प्रकार? दीपक कुमार जी, हेलो हेलो जी, hello hello hello, all of you hello. सबको सब सही है, सब सही है. हसो मत, सीधी सीधी बात, नो बकवास. बाई, काय प्रकार? सो ठोको लाईक, करो सबस्क्राईब, सीधी बात, नो बकवास. लग्नाचा काय विचार म्हणते याची आई? लग्नाचा काय विचार म्हणते याची आई? सांगायचं असेल तर लवकर सांगा, नाहीतर राहू द्या मुकुंद दादा. हा ना, उगाचच. आता 1.5च मिनिट राहिला मुकुंद दादा. डोहाळ बारसा जीवन. बाई, काय प्रकार? जावा, तुम्हाला काही सांगायचं नाही आहे, तुम्ही मला उल्लू बनवलं. ओके, 101 होऊन जाऊ दे, ठोका लाईक. नो दादा, मी एवढा वेळ नाही थांबणार. लग्नाचा काय विचार? फीड असती तर ठीक आहे. अंकिता मालवणकर, ओके. सारा गाव कडूचा पण मी लय चांगल्या मनाचा. बाई बाई, स्वतःचीच तारीफ करतय. ठोको लाईक, करो सबस्क्राईब. डीजे नमस्कार, डीजे नमस्कार. काहीच नाही सांगायचं याला. यानं फालतू टाइमपास केलाय सस्पेन्स वाढवून, हो ना? त्यासाठी पोलीस स्टेशन गेलो.